हे गाईज, केम छो मजामा, कैसे आप सब लोग? सो हा इंट्रो कुणाचा आहे ना, तुम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. So hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळी? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहात. मी पण मस्त मजेत आहे आणि नेहमीप्रमाणे व्लॉगची सुरुवात ही किचनपासून सुरू झाली, कारण की सकाळची कामांची सुरुवात पण किचनपासूनच असते. तर म्हणजे धुणं आवरायचं, बाकी सगळी कामं झाली आणि आता मी स्वयंपाक करते. आणि आज मी म्हणजे खूप दिवसानंतर, म्हणजे खूप महिने पण झाले असतील कदाचित, आठवत पण नाही मला ॲक्च्युअलमध्ये की मी कधीही बनवलेलं होतं. तर काय, तर भोपळ्याची भाजी, कारण आम्ही मोस्ट ऑफ the time भोपळ्याची पुरी किंवा भोपळ्याचा पराठाच बनवतो आणि ह्यांना भाजी तर अजिबातच आवडत नाही. आणि ॲक्च्युअलमध्ये आज मी त्यांच्यासाठी ती भोपळ्याची भाजी बनवत पण नाही आहे. आईची म्हणजे आई खाणार आणि मी खाणार. मला पण तेवढी काय आवडत नाही, पण आईला पण नाही, पण कधी तर खायला पाहिजे, कारण की भोपळा पण हा हेल्थसाठी खूप चांगलाच. म्हणजे हे व्हॉइस ओव्हर करताना काय होते काय माहिती, बऱ्याच वेळा असा म्हणजे ब्लॉपर होत असतं. बऱ्याच चांगल्याला मी चांगला करून टाकले, काय केले काय माहिती. पण ह्या गोष्टी माझ्यासोबत होत्या, म्हणजे सगळ्यांसोबत होतात, फक्त मीच एक रेसिपी काही स्पेशल नाही आहे. <laughs> सगळ्या म्हणजे जे पण व्हॉइस ओव्हर करतात ना, अशा मिस्टेक होतात आणि स्वतःवरच नंतर हसायला लागतं की काय बोलायचं होतं आणि काय बोललो आपण. किती वेळा तर मी आता आता तर ठीक आहे, पण नवीन जेव्हा मी नवीन नवीन ब्लॉग वगैरे बनवत होते तेव्हा व्हॉइस ओव्हर तेवढा नव्हते करत जेवढा आता करते. तेव्हा तर जास्त तर म्युझिक वगैरेच टाकत होते मी. पण जेव्हा पण मी करायला लागले ना सुरुवात, तेव्हा एवढे माझे टेक व्हायचे, बापरे. म्हणजे पहिले तर स्टार्टिंगला मी कोणाची ना कोणाची हेल्प घ्यायची तर त्यांनी नुसते हसतच होते. पण आता तसं नाही, मी आता स्वतः स्वतःच म्हणजे प्रिपेअर करते सगळं काही. पण आहे ना, खूप हसायला येतं जेव्हा पण असे टेक रिटेक रिटेक घ्यायला काही नाही, पण जे शब्द आपण वापरले ना त्याचं जास्त हसायला येतं. पण ठीक आहे, <laughs> असो. तर मी आहे ना भोपळ्याची भाजी तर बनवली, पण दोडका पण बनवला आहे. दोडक्याची भाजी, मेथीची भाजी, म्हणजे दोडक्याची आमटी आणि मेथीची भाजी बनवली आहे. आणि थोडं स्टाईल मारावं म्हणून इथं तुम्हाला फिरवत दाखवत होते. पण आहे ना, दोडक्याची भाजी मी म्हणजे आमटी त्यांच्यासाठी बनवली, कारण की त्यांनी भोपळा खात नाही आणि भोपळ्याचं म्हणजे थोडंसं लावून खायचं रस्स्याची टाईप भाजी. ती आई, मी आणि सविता आंटी येणार आहे आज. तर आमच्या तिघींसाठी, म्हणजे माझ्यासाठी नाही ॲक्च्युअलमध्ये, सॉरी, मी सवासणीसाठी, म्हणजे सवासणीसाठी माझं आमंत्रण आहे मला. तर मग ते सवासणीचं जेवण करण्यासाठी मी जाणार आहे. तर मी घरी तर नसणार आहे जेवायला, पण आई म्हणजे गेले बाहेर सध्या, बँकेचं काम होतं आईला आणि थोड्या वेळात येतील, जास्त काही असं वेळ लागणार नाही आहे. पण तरीही मी लवकर आवरून घेते, कारण की मग आंटी आल्या तर त्यांना म्हणजे मला काम टाकून पण असं जाऊ वाटत नाही ना. मग आता सवासणीला जर म्हणजे जायचं आहे थोड्या वेळानं, मग काही काम नको राहिलं म्हणून मी सगळं आवरून घेते. किचन कट्टा पण सगळं म्हणजे किचन ओटा सगळं क्लीन करायचं आहे, भांडी घासायची.
मग त्याआधी आंटी येण्याआधी ना मला सगळं काही पटपट आवरून घ्यायचं आहे. म्हणजे आंटी आल्यानंतर मस्त आम्ही गप्पा मारत बसू आईपर्यंत, म्हणजे मग आई आल्यानंतर मला जाता येईल तयार होण्यासाठी वगैरे. भांडे तर मी आत्ताच घासली, पण भांडे आत्ताच लावून टाकणार आहे, कारण की मला माहिती आहे की ही पुरणपोळी वगैरे हे सगळं जेवण करून आहे ना मला खतरनाक सुस्ती येणार आहे. मग आल्यानंतर काहीच काम नाही करायचं, मस्त निवांत बसायचं.
कोण आले?
कोण आले?
काय ते पेपर का घेतलं?
वाचायला.
अच्छा, वाचायला आले आले. आंटीनं पेपर वाचायला घेतले आहे. कशा आहे आंटी?
ठीक आहे बाळा, तुम्ही?
हां, मी पण मस्त मज्जा. मग एकटेच आलो, अंकल नाही आले?
नाही, अंकलच काय काम आहे, दिवसभर थांबणार आहे मी.
हां, ते बी आहे. अंकल घ्यायला येतील ना तुम्हाला?
हा, आले तर आले, नाही तर नाही. अंकलची वाट बघत.
आंटीला किती गरमी होती, आले आले घाम आला.
हा, हाय.
आई, ते गरजेचं आहे आणणं, फ्रुट्स वगैरे गरजेचं आहे आणणं.
असू दे की. नाही, आपणच खायचं. फ्रूट तर खायला पाहिजे.
ते तर आहे म्हणा. आई गेले बँकेमध्ये, थोडंसं काम होतं. आईनं मला सांगूनच गेल्या, तुम्ही आता येतानाच मी भाकरी. आई आले आता बँकेतनं, तर आई बँकेत गेलेल्या होत्या, त्यामुळे मग मी आंटीसोबत गप्पा मारत बसले. माझं काम पण झालं, म्हणजे आंटीच्या आधी ना मला पूर्ण स्वयंपाक वगैरे पण करून झाला, तर त्या वगैरे जेवतील वगैरे, कारण की ना मला तर जायचं आहे सवासणीला, सवासणीमध्ये जेवायला जायचं आहे मला. आणि त्यातल्या त्यात मी आईचं वेट का करत होते, कारण की अचानकच मला आवाज येतील जेवायसाठी, म्हणजे सवासणीसाठी, तर त्यासाठी मी आईचा वेट करत होते. तर आई आता आले आहे, तर मी काय करते आता सगळ्यात आधी रेडी होते. रेडी म्हणजे न जेव्हा आपण आवाज वगैरे देतील तर लगेच निघायला येतं, म्हणजे जास्त धावपळ होत नाही आवरायसाठी, कारण की थोडासा वेळ लागतोच तयार व्हायला, कारण की साडी घालणार तर मग साडी असलं का मग थोडासा वेळ लागतो. तर त्यासाठी आता मी झटकीपट रेडी होते. आता महा कन्फ्युजन काम म्हणजे डिसाईड करते मी आता मला काय वेअर करायचं, काय घालायचं आहे. खूप जास्त कन्फ्यूज होण्याची गोष्ट. ओ my goodness.
गरजेचं नाही आहे की कोणतरी फंक्शन वगैरे असलं किंवा मग लग्न साखरपुडा काहीतरी असलं तेव्हाच कन्फ्यूज व्हायला पाहिजे. मी तर अदरवाईज कोणत्याही वेळेला कन्फ्यूज होत असते की मी काय वेअर करू. मला साधा डीमार्टला पण जायचं असलं, कुठेही जायचं असलं की मी त्यामध्ये कन्फ्युजनमध्ये पडत असते.
ही साडी घालायचं डिसाईड केलं आहे, कारण की ही साडी मी खूप महिने झाले, महिना म्हणजे बरेचसे असे महिने झालेत, वर्ष पण झाले असेल कदाचित, मी काही साडी वेअर केलेली नाही आहे. तर चला आता ह्याचा नंबर लावते.
तर हे बघा, मी झाली आता रेडी. आणि काय झालं ना, मी सिम्पलच रेडी झाली आहे, फक्त चेंज वगैरे केलेलं आहे. बाकी फेसला आहे ना मी फक्त आणि चेहऱ्यावर मी फक्त पावडर लावले आहे सध्या, पावडर, लिपस्टिक बस. कारण की ना पिंपल्स आलेले आहे, त्यामुळं मला अजून त्याच्यावर काहीतरी असं अप्लाय वगैरे करायचं. मॉइश्चरायझर वगैरे ते लावू शकले असते, पण मी मॉइश्चरायझर पण नाही लावलं, फक्त पावडर लावले, लिपस्टिक लावलेली आहे. तर आता ज्या ताईंच्या इथं सवासणी आहेत ना, त्यांनी आताच आवाज दिला आहे, तर निघते मी आता सवासणीला जाते. तिथलं मी काहीसुद्धा शूट वगैरे करणार नाही, कारण की कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत, त्यामुळं तर सगळ्यांची प्रायव्हसी गरजेची असते. ज्याला कम्फर्टेबल जे कुणी असतं ना त्यांच्यासोबत, जे लोकं कम्फर्टेबल असतात ना तर त्यांना मी व्हिडिओमध्ये घेत असते. पण मी जास्त तर असं कुणाला विचारत नाही की तुम्ही कम्फर्टेबल वगैरे आहात का. घरीच एखाद्यास कुणी आलेलं असेल तरच मी तसं जास्त करत नाही कुणाची प्रायव्हसी वगैरे. काय माहिती असं अनकम्फर्टेबल वाटतं कुणाला म्हणजे विचारायला पण मला की तुम्हाला जमणार आहे का, तुम्हाला चालणार आहे का, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये येत आहे. तर <laughs> अजून तेवढं मी कुणाला असं म्हणत नाही. तर ठीक आहे, आता तिथलं तर काही शूट वगैरे करणार नाही. पूर्ण आता दिवस कसा असणार आहे तुमच्यासोबत शेअर करते, ब्लॉग कंटिन्यू बघा.
हात धुवायचं नसतो तिथं.
नाही धुवत नसतात ना,
थांबायचं सगळ्याच.
थांबावंच लागतंय. मी असं सगळ्यांनी ते नारळ वगैरे देते, त्याच्यानंतरच निघतो आम्ही.
हा. या जेवायला. हाय गाईज.
काय बनवलंय तुमच्या सुनानं जेवायला?
असू दे, भाजी भाकरी.
हे बनवलंय आईनं, शेंगा शिजवल्या वाटतं, नाही भाजलंय का?
भाजल्या.
करा जेवण, मी जाऊन येते.
हो.
Hi uncle.
आज हाय.
अंकल आले.
तुमचे बाप रे, तुमचे रील्स लय भारी असतात रे बाबा.
मग
सगळ्या पाहुण्यांना पाठवल्या आम्ही.
ते नाही, हा आशीर्वाद तर आहेच बाळा.
तुमचा आशीर्वाद ना अंकल.
नाही, आमच्या सगळ्या रिलेटिव्ह पाठवल्या आम्ही.
हा हा.
हां, मी वरनच बघितलं आता अंकल आले.
तुम्हाला परत भेटीने इथे फ्रेश केलं का काय?
होय बाई, मी आता लोळून लोळून मी फ्रेश झाले म्हणा.
मग <laughs> म्हणलं आता इकडं भेटी आले म्हणलं की भेटी काहीतरी.
ए, अशीच आले ना मी.
Natural beauty.
डेलीच्या ह्याच्यावर आले मी.
हा, हा.
घरात हीच होती सकाळी वेगळी.
सवासणी जिथे होत्या त्या ठिकाणी जाऊन आले, म्हणजे झालं वगैरे. आणि त्यानंतर अंकल आले संध्याकाळच्या वेळेला, म्हणजे संध्याकाळ नाही थोडं लवकरच आंटीला घेऊन जाण्यासाठी, तर त्यांनी आले. आणि नंतर मग दिवस म्हणजे त्या दिवशी ना मी ब्लॉग कंटिन्यू नाही करू शकले काही कारणास्तव, जे इच्छाच नव्हती बरं का बिलकुल बिलकुल, पण मन असं उदास झालेलं होतं का म्हणजे ते सांगत नाही मी तेवढी गोष्ट तुम्हाला, पण समजून घ्या तुम्ही, काही कारण असते नाही चांगलं वाटत मला म्हणजे सांगायला, काय माहिती सध्या माझी अशी थिंकिंग आहे, तर त्यामुळे कधी वाटलं तर शेअर करेल तुम्हाला. आणि नेहमीप्रमाणे माझ्या ब्लॉगला सुरुवात झाली सकाळी, आणि सकाळीच मी तर कणीस खायला घेतले, मला लागली होती भूक. आणि आज आहे ना भाजीला काहीसुद्धा नव्हतं, लिटरली एकसुद्धा भाजी नव्हती, तर त्यामुळे मी इकडं कुकरला आहे ना तुरीची डाळ लावलेली आहे. तुरीची डाळ बनवणार आहे मी, वरण नाही बनवणार त्याचं, असं डाळ थोडीशी लावून खायची असं बनवणार.
आणि ओला नारळाची चटणी करते मी, कारण की म्हणजे भरपूर अशी नारळ तुम्हाला दाखवलीच मी आत्ता, भरपूर नारळ होती. मग त्याची डाळी वगैरे न टाकताय ना सिंपल अशी चटणी भाकरीसोबत छान लागते. तुम्ही जर कधी बनवली असेल तर माहीत असेल, नसेल तर तुमच्यासोबत मी रेसिपी नक्की शेअर करेल कधीतरी. आणि आता मी म्हणजे स्वयंपाक तर करून झाला आहे आणि हे मी आता बनवते पण संध्याकाळच्या वेळेला बनवते आहे. तर मी आता इथं ना नारळाची बर्फी बनवणार आहे. तसं तर तुमच्यासोबत आहे ना मी रेसिपी ऑलरेडी शेअर केलेली, पण ही थोडीशी डिफरंट असणार आहे, म्हणजे दिसायला पण आणि थोडंसं करण्याची पद्धत पण थोडीशी वेगळी आहे. मी इथे ना नारळ पूर्ण मिक्सरला ग्राइंड करून घेतलं आहे आणि तुम्हाला जर किसून घ्यायचं असलं तर तुम्ही तेही करू शकता. हे मी कॅरेबल बनवते साखरेचं आणि मी पूर्ण हे डिटेलमध्ये रेसिपी तुमच्यासोबत आहे ना शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे लाँग व्हिडिओमध्ये पूर्ण प्रोसेस नाही सांगितलेली, पण खूप सोपं आहे. आणि साखरेचं कॅरेमल बनवल्यामुळे ना कलर टाकण्याची गरज एकतर पहिली गोष्ट पडणार नाही. थोडासा वेळ लागतो ही बर्फी बनवण्यासाठी, थोडे पेशन्स लेवल आणि थोडासा हात जास्त चालवावं लागतं, कारण की चिटकण्याचं म्हणजे कढई लागण्याचं करपण्याचं थोडंसं जास्त भीती असते, त्यामुळं खूप लक्ष द्यावं लागतं आपल्याला, सारखं स्टर करावं लागतं, हलवावं लागतं, त्यामुळं थोडासा तिथे जास्त वेळ लागतो. एकदम बारीक गॅसवर करायचं असतं त्याला आणि खूप टेस्ट तशीच येणार, म्हणजे जेवढी तुम्ही मेहनत लावणार आहे ना तशीच तुम्हाला खूप छान ऑथेंटिक टेस्ट मिळणार. आणि स्पेशली ही प्लस पॉईंट म्हणजे ह्या बर्फीचा, ही खूप कमी साहित्यात बनते. म्हणजे मी जी बनवते ना त्याच्यासाठी मी फक्त दूध, साखर आणि ओला नारळ आणि थोडीशी इलायची, ती जर नसली तरीही चालेल, मी टाकली आहे तर थोडीशीच टाकली, मी जास्त नाही टाकलेली, कारण की मी जी बर्फी बनवते ती पण थोडीच क्वांटिटीमध्ये बनवते आहे, जास्त नाही बनवते. तर तेवढे 4 गोष्टी 3 गोष्टी जरी असल्या ना तर इनफ आहे बघा, म्हणजे खूपच टेस्टी लागते. तुम्हाला बर्फी करून जर बघितली ना तुम्हाला खूप आवडेल. आणि मी सध्या आहे ना ही बर्फी संध्याकाळच्या वेळेला बनवते आणि माझा स्वयंपाकाचा वेळ पण निघून गेला, म्हणजे 8 वाजले तरी मी अजून स्वयंपाकाला सुरुवात नाही केलेली. त्यामुळं मी इथे ना पूर्ण असं ते बनवत बनवत त्याच्याकडे लक्ष देतच आहे ना स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि हे बघा ह्याचा विदाऊट कलर असा झालेला आहे, म्हणजे काय नाही फक्त आहे ना जे आपण कॅरमेल तयार केले आहे ना त्याला व्यवस्थित प्रोसेस होऊ द्यायचं, त्याला छान असं आटू द्यायचं आहे आपल्याला नारळ टाकल्यानंतर पण, आणि छान असं पूर्ण आटीपर्यंत एक पेस्ट छान तयार होईपर्यंत ना व्यवस्थित करून घ्यायचं आहे. खूप छान नंतर तयार होऊन येते, म्हणजे जेव्हा आपण त्याला बर्फी बनण्यासाठी ठेवतो ना एकच नंबर तयार होते. तर माझा इकडं स्वयंपाक होईपर्यंत सगळी बर्फी वगैरे तयार होऊन झाली आणि मी याला आत्ताच कट नाही करणार, मी याला सकाळी कट करेल. आता मी म्हणजे 4 तास तर लागतात ह्याला सेट होण्यासाठी, व्यवस्थित असं जमण्यासाठी. तर मी सध्या फक्त ह्याला असं लावून टाकले प्लेटमध्ये आणि चौकोनी, म्हणजे चौकोनी पण नाही ही प्लेट पूर्णपणे पण आहे, तर माझ्याकडे असं पूर्ण व्यवस्थित केक वगैरे ठेवण्यासाठी असं व्यवस्थित काय असं भांडं नाही आहे सध्या तरी, मी घेईल. पण ह्याच्या प्लेटमध्ये म्हणजे ट्रेमध्ये छोट्या अशा मी त्याला सेट केलं आहे. आणि ही सगळी भांडी आता आहे ना घासून ठेवते, कारण की ना खूप जास्त लेट झाला आहे बर्फीच्या नादामध्ये. कारण मी उशिरा जर कोणती रेसिपी शूट केली ना तर जे आपण बनवतोय ते शूट करताना त्याला डब्बल वेळ लागतो, कारण की ते मोबाईलकडं लक्ष देत टाकताना मोबाईलमध्ये व्यवस्थित कॅच करत सगळे टाकायचं आहे. ट्रायपोड जरी लावलं तरी बऱ्याचशा गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं. टाकताना मग हातमध्ये यायला नको, आपण जास्तच मध्ये यायला नको, शूट का म्हणजे जे बनवतो ते पण दिसलं पाहिजे. मग ह्या सगळ्या गोष्टी बऱ्याचशा लक्षात ठेवाव्या लागतात, त्यामुळं थोडा जास्त वेळ लागतो जेव्हा पण आपण कुकिंग वगैरेचा व्हिडिओ करत असलो तेव्हा. तर त्याच्यामुळं थोडा जास्त उशीर झाला मला. आता 10 पण वाजून गेलेले आणि आता मी भांडे घासायला म्हणजे भांडे सगळे आवरून घेते आणि सकाळी मग तुम्हाला दाखवेल की बर्फी कशी झाली आहे सेट वगैरे. आणि आज बघा ना कसं झालं आहे, एका व्लॉगमध्ये तिसरी मॉर्निंग आली आहे. तर व्लॉग तर आता एंड होईलच, पण हा आहे तिसरा दिवस ह्या व्लॉगमधला. तर मग नेक्स्ट डेला आहे ना छान अशी बर्फी सेट झालेली आणि मी ह्याला कट करून घेतलं आणि बघा ह्याचं टेक्स्चर किती सुंदर अप्रतिम झालेलं आहे. आणि ह्याचा शॉर्ट व्हिडिओ आल्यानंतर ही रेसिपी नक्कीच तुम्ही ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, take care friends.